आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावर ऑइलचे ड्रम घेऊन जाणारा ट्रक पलटी, एक किलोमीटर अंतरावर ऑइल सांडल्याचे दृश्य. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास मुंबईहून नाशिकच्या दिशेने भरधाव वेगाने ऑइलचे ड्रम घेऊन जात असलेल्या ट्रकचा लतीफवाडी येथे असलेल्या अपघाती वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊन पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्यास तात्काळ औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेने मुंबई महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी देखील झाली होती. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पाहणी करत सांडलेल्या ऑइलवर माती टाकून वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. याच रस्त्यावर आठवड्याभरात तिसऱ्यांदा मोठा अपघात झाला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.